अनुदानित आश्रमशाळा उखडी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथून नियमबाह्य कार्यमुक्त केलेले असून शासन नियमानुसार वेतन मिळत नसल्यानं आत्मदहनाचा इशारा यावेळी देण्यात आलाय. यापूर्वी 1 मे 2024 रोजी प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नागपूर यांना निवेदन दिले होते, परंतु त्यांनी आश्वासन दिले की 10 दिवसात तुम्हाला न्याय देऊ, पण आजपर्यंत न्याय मिळाला नाही, म्हणून कारवाई करावी अशी मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे.
मी अतुल रावसाहेब केचे, अंतोरा, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा. मी अहिल्यादेवी होळकर अनुदानित आश्रमशाळेत कार्यरत आहे आणि माझ्यासोबत राजेंद्र लक्ष्मण ठवकर हे पण माझ्यासोबत कार्यरत आहे. आणि मी अतुल केचे, मी 20/1/2010ला तिथं कार्यरत झालो आणि राजेंद्र लक्ष्मण ठवकर हे 1 फरवरी 2007ला कार्यरत झाले. आम्हाला कुठलेही कारण न देता, कुठलेही नोटीस न देता आम्हाला 3/2/2024मध्ये आम्हाला शाळेतून कार्यमुक्त केले. आम्हाला एकही नोटीस नाही दिला, आम्हाला माहीतही नाही आहे. HM साहेबांनी आम्हाला ऑफिसमध्ये बोलावलं, आम्हाला म्हटलं की हे तुमचं पत्र आहे, तुम्ही कार्यमुक्त झाले. त्याच्यानंतर आम्ही ऑफिसमध्ये गेलो. ऑफिसमध्ये गेल्यानंतर आम्ही प्रकल्प अधिकाऱ्यासोबत भेटलो आणि त्यांना म्हटलं की आमच्यावर अन्याय झाला आहे. त्यांनी आम्हाला <laughs> त्यांनी आमच्यावर अन्याय झाला आहे. त्यांनी मग हिअरिंग घेतली. हिअरिंगनंतर मग HMला बोलावलं. HMला बोलावल्यानंतर त्यांनी HMला सांगितलं की यांना तुम्ही तुरंतमध्ये रुजू करून घेण्यात यावे. पण HMनी आम्हाला रुजू करून घेतलं नाही. तिथं मुकेश मते नावाचा व्यक्ती आहे, तो शाळेचा कोणीच नाही आहे, पण तो म्हणते मी आहे. HM त्यांच्या मतानं ऐकते आणि HMला धमकी देते. HM तसं करते आणि आमच्यावरही आम्हाला शिव्यागाळी करते, आम्हाला मारण्याची धमकी देते, तुम्ही रोडवर या, आम्ही तुम्हाला उडून देऊ, असा तो मुकेश मते म्हणते. आता आम्ही का करू? आमच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तुम्हीच निर्णय द्या, आम्ही काय करायचं, कसं करायचं?
MAHANEWS 7 करिता ब्युरो रिपोर्ट, नागपूर.